नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे व कोणत्या ठिकाणास सूर्यदर्शन होण्याचा अंदाज राहणार आहे, तसंच कोणत्या ठिकाणास आपल्याला ढगाळ राहण्याचा अंदाज राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज वाजलेले आहे 11 आत्ता. तर आज आहे गुरुवार 2 तारीख. तर त्याआधी आपल्या दसऱ्याच्या शुभकामना. तर आपण बघूया की आज 11 तारखेला 11 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बेलगाव, मुंबई, अहमदाबाद, मंगळुरू, बेंगलुरू, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोरबा, नागपूर, इंदोर, धनबाद, तसंच फैजाबाद, झांसी, कोटा, जोधपूर, नई दिल्ली. तसंच मित्रांनो, या ठिकाणात आपल्याला एकदम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे 11च्या सुमारास. तर नागपूर या भागामध्ये आपल्याला चंद्रपूर, रायपूर, जबलपूर, तसंच जगदलपूर, रामगुंडम या भागांमध्ये फक्त आपल्याला आज ढगाळ राहणार, एकदम कमी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणास आपल्याला सूर्यदर्शन होण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच सोलापूर, औरंगाबाद, नांदेड भागाला या ठिकाणास पण आपल्याला सूर्यदर्शन दिसणार आहे. तर भोपाळ या ठिकाणास पण आपल्याला सूर्यकिरणे दिसणार आहे. तसंच अहमदाबाद, सुरत या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ राहण्याचा अंदाज दिसतोय. तर आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यात आज ढगाळ राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच जालना, हैदराबाद, मुंबई, बेलगाव, मंगलुरू, बेंगलुरू या भागांमध्ये आपल्याला ढगाळ राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच आपण बघूया की 1च्या सुमारास वातावरणात काय बदल होणार आहे. 1च्या सुमारास आपल्याला वातावरणात मुंबई, अहमदाबाद या ठिकाणास आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे 1च्या सुमारास. तसं नागपूर, कोरबा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद या ठिकाणास पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच बेलगाव या भागांमध्ये पण आपल्याला 1च्या सुमारास कमी पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच सांगली, सोलापूर, औरंगाबाद, नांदेड या ठिकाणास आपल्याला पाऊस राहणार आहे, कमी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच मित्रांनो, आपण बघितलं 1च्या दरम्यान वातावरण तर चंद्रपूर, रामगुंडम, हैदराबाद, औरंगाबाद, जळगाव, अकोला, सोलापूर, सांगली या भागांमध्ये आपल्याला 1च्या सुमारास ढगाळ राहण्याचा अंदाज राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की 3च्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर आपल्याला दिसत आहे 3च्या सुमारास वातावरणात काही बदल येणार नाही, वातावरण तसंच तसंच राहणार आहे. तर मित्रांनो, तर 5च्या सुमारास आपल्याला काही बदल दिसणार आहे. तर 5च्या सुमारास आपल्याला कोटा, झाशी, फैजाबाद, कोरबा, धनबाद, भुवनेश्वर, नागपूर, जालना, मुंबई, अहमदाबाद तसंच हैदराबाद, विशाखापट्टणम, बेलगाव, मंगळुरू, बेंगलुरू, मदुरई या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच मित्रांनो, 5च्या सुमारास आपल्याला इंदोर या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही बदल दिसणार नाही आहे. तर मंगळुरू, बेंगलुरू तसंच मुंबई, रत्नागिरी या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही बदल दिसणार नाही आहे. तर तसंच पणजी, सांगली, हुबल्ली या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही बदल येणार नाही 5च्या सुमारास. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या नवीन अपडेटसोबत मित्रांनो, धन्यवाद.